नाना पटोले यांनी ओबीसी कार्यकर्त्यांकडून आपले पाय धुवून घेतल्याप्रकरणी निषेध म्हणून ठाणे शहरामध्ये भाजप महिला मोर्चा यांच्याकडून आंदोलन करण्यात आले. ठाण्यातील शासकीय विश्रामगृहाबाहेर हे आंदोलन करण्यात आले. यावेळी नाना पटोले यांचा फोटो फाडून टाकण्यात आला. काँग्रेस पक्ष हा कायमच जातीय राजकारण करण्यातच अग्रेसर राहिला आहे. दोन पाय आणि दोन हात असलेले नाना पटोले स्वतः हे का करू शकले नाहीत, असा सवाल या ठिकाणी उपस्थित करण्यात आला आहे. या संदर्भात नाना पटोले यांनी महाराष्ट्राच्या जनतेची माफी मागावी, अशी मागणी ठाण्यातील भाजप महिला मोर्चातर्फे करण्यात आली आहे. जोपर्यंत नाना पटोले ओबीसी समाजाची माफी मागत नाही, तोपर्यंत अशाच पद्धतीचा निषेध नोंदवीत राहणार, अशी प्रतिक्रिया ठाण्यातील भाजपाच्या वृषाली वाघुले यांनी दिली आहे. तर अशा पद्धतीने कार्यकर्त्याला वागवणाऱ्या माणसाला त्या पदावरती बसण्याचा अधिकार देखील नाही. त्यामुळे नाना पटोले यांनी राजीनामा द्यावा, अशी मागणी भाजपच्या महिला अध्यक्ष स्नेहा पाटील यांनी केली आहे.
काँग्रेस पार्टी, नाना पटोले, सोनिया गांधी, राहुल गांधी, काँग्रेस पार्टी, नाना पटोले, अरे माफी मागा, माफी मागा, माफी मागा, माफी मागा.
काँग्रेसचे जे प्रदेश अध्यक्ष आहेत नाना पटोले, त्यांनी अतिशय घृणास्पद जी कृती केलेली आहे, त्याच्या निषेधार्थ आम्ही इथे सगळेजण युवा मोर्चा आणि आम्ही महिला मोर्चा, युवा मोर्चा, आम्ही इथे सगळे जमलेलो आहोत आणि त्यांचा निषेध करत आहोत. ते कुठे दर्शनाला गेलेले, ते दर्शन करून त्यांनी एका ओबीसी कार्यकर्त्याकडून पाय धुवून घेतली. ही अतिशय त्यांनी चुकीची आणि घृणास्पद कृती केलेली आहे. देवाचं दर्शन केल्यानंतर तुम्ही कुठल्या एका गृहस्थाकडून तुम्ही चिखलाचे पाय धुवून घेता. तुम्ही काय स्वतःला, म्हणजे तुम्ही काय स्वतःला देवाच्या जागेवरती ठेवताय का? तुम्ही प्रदेश अध्यक्ष आहात म्हणून. एक गोष्ट अशी पण आहे की आम्ही काँग्रेसकडून असून दुसरी अपेक्षा काय करू शकतो? तरी सुद्धा आम्हाला ह्या गोष्टीचं एक अतिशय मनामध्ये राग आहे. एवढ्या पावसामध्ये पण खूप महिला, युवा मोर्चाचे पदाधिकारी, आमच्या महिला मोर्चाच्या सगळ्या पदाधिकारी महिला वगैरे एक मनात राग ठेवून आज इथे निषेध करायला इथे सगळ्या जणी जमलेल्या आहेत की ह्यांनी नाना पटोले जे काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष आहेत, त्यांनी या केलेल्या कृतीबद्दल माफी मागावी आणि ती मागितल्याशिवाय पूर्ण ठाण्यात आणि महाराष्ट्रभर हे जे निषेध, हे जे आंदोलनं चालू आहेत, ते थांबणार नाही आहे.
तुम्ही बघत असाल, या भारत देशात भारताच्या पंतप्रधान मंदिरात जेव्हा गेले, सर्व कारागिरांचे कर्मचारी जेवढे होते सर्वांचे त्यांनी पाय धुतलेले आहेत. आणि एकीकडे काँग्रेसकडून जे आम्हाला पहिल्यापासून अपेक्षितच होतं की होणार, मंदिरात पाया पडायला जात आहेत आणि एका आपल्या ओबीसी बांधवाकडून पाय धुवून घेतलेले. ही घृणास्पद कामं आता असं आजच नाही, मागे सुद्धाही आपले त्यांचे राहुल गांधी आहेत, त्यांनी सुद्धा असे अपशब्द वापरून अनेक वेळा ओबीसी बांधवांचा तिरस्कार दाखवलेलाच आहे या भारत देशाला.
काँग्रेसचे नेते महाराष्ट्राचे नाना पटोले यांच्यासोबत एक असा इन्सिडेंट झाला आहे जो त्यांच्या सोशल मीडिया असेल, काँग्रेस पार्टीचा सोशल मीडिया असेल, त्याच्यावरनं व्हायरल केला गेलाय. त्यांचे पाय हे चिखलामध्ये माखले होते आणि एका कार्यकर्त्याकडनं त्यांनी ते पाय धुवून घेतले. ओबीसी कार्यकर्त्याकडनं त्यांनी पाय धुवून घेतले आणि दोन हात दोन पाय असलेले असे हे काँग्रेसचे नेते स्वतः सुद्धा हे करू शकले असते की, परंतु त्यांनी एका कार्यकर्त्याकडनं पाय धुवून घेतले, तो सुद्धा ओबीसी कार्यकर्त्याकडनं पाय धुवून घेतले. काँग्रेसचा तुम्ही जर इतिहास पाहिला तर काँग्रेस ही जातीय राजकारणामध्येच फेमस आहे आणि जातीय राजकारण करूनच ती पुढे आलेली आहे आणि त्यामुळे कुठे ना कुठे महाराष्ट्रात सुद्धा जातीय राजकारण करून काँग्रेस पार्टी ही काम करत आहे हे आपल्याला दिसतंय.